नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. वास्तविक महाभारतातला अभिमन्यू कर्तबगार असा राजपुत्र, ज्याची तुलना मी येथे नेमकी त्या अजित पवारांशी करणं म्हणजे पॅडी कांबळेला दिलीप कुमार म्हणण्यासारखं, पण दुसरं कुठलंही उदाहरण सुचत नव्हतं आणि नेमकं हेच अभिमन्यूचं उदाहरण बऱ्यापैकी तंतोतंत त्या अजित पवारांना या दिवसात लागू पडतं आहे, म्हणून अजित पवारांची तुलना मी इथे त्या अभिमन्यूशी करतो आहे. रणांगणात त्या शत्रूच्या सैन्यात, कौरवांच्या सैन्यात अभिमन्यू घुसला, कारण त्याला युद्धात प्रवेश करण्याची, सैन्यात धडक मारण्याची, जाण्याची नेमकी कल्पना होती, माहिती होती, पण बाहेर कसं पडावं त्याला कळत नव्हतं. नेमकं त्याच पद्धतीचं अजित पवारांचं झालेलं आहे. म्हणजे अजित पवारांनी नक्कीच आत घुसून सुरुवातीला आपल्या विरोधकांची, विशेषतः पवारांची, शरद पवारांची त्यांनी नक्की कोंडी केली, पण आता त्या संकटातून याच अजित पवारांना नेमकं कशा पद्धतीनं बाहेर पडावं हे कळत नाही. अभिमन्यू आत घुसला होता, पण बाहेर कसं पडायचं त्याला समजत नव्हतं आणि त्याच्या मनाचा हा गोंधळ ने नेमका एका सेनापतीनं हेरला आणि सैन्यानं त्याला चारी बाजूनं घेरलं. आणि तुम्हाला पुढे महाभारत माहिती आहे की अभिमन्यू धारातीर्थ पडला. मित्रांनो, येथे त्या सेनापतीच्या, बुजुर्ग सेनापतीच्या, अनुभवी आणि बेरकी सेनापतीच्या भूमिकेत अर्थातच शरद पवार आहेत. म्हणजे ज्या शरद पवारांनी अजितदादांना अंगा खांद्यावर खेळ खेळवलं, ज्यांच्या कडेवर बसल्यानंतर लहानपणी याच अजितदादांनी सुसू केली असेल, मुतले असतील, तेच अजितदादा नेमके शरद पवारांशी पंगा घ्यायला निघाले. पवार घराण्याला त्यांनी आव्हान दिलं.
पण शरद पवारांना अजितदादांची प्रत्येक स्टाईल माहिती आहे, त्यां त्यांचा स्वभाव, त्यांची वृत्ती, त्यांचं राजकारण खेळण्याची पद्धत हे सारं काही शरद पवारांनी जवळून बघितलं आहे. आणि हाच अजित केव्हाही आपल्याला आपल्यावर पलटवार करू शकतो हे काकांनी कित्येक वर्ष आधी ओळखलेलं असल्यानं त्यांनी अजितदादांना नेमकं त्या अभिमन्यू पद्धतीनं कुठे खिंडीत गाठायचं आणि त्याचा कसा गेम करायचा, त्याच्यावर कसा नेम साधायचा हे त्यांना तोंडपाठ होतं आणि नेमकं तेच घडलं. वास्तविक मित्रांनो, मिशन देवेंद्र राबविणारा मी त्यांच्या सवंगड्यावर येथे कौतुक करणं हे सॉरी टीका करणं योग्य नाही. पण अजितदादांवर टीकेचा जो भडीमार सुरू आहे आणि थेट पवार घराण्यापासून तर बारामतीच्या आसपास अख्ख्या पुणे जिल्ह्यातून त्यांचे आणि विरोधातले बहुसंख्य नेते ज्या पद्धतीनं त्यांच्यावर तुटून पडले आहेत, मला असं वाटतं की हीच ती योग्य वेळ की अजितदादांचे दोष नेमके याच ठिकाणी दाखवायला हवेत, उघड करायला हवेत आणि यापुढे किमान हेच अजित पवार सुतासारखे सरळ होऊन चांगले वागतील, इतरांना अंडर एस्टिमेट न करता स्वतःची दुकानदारी थांबवतील ही किमान अपेक्षा त्यांच्याकडून. म्हणजे अदुद अजितदादांच्या नेतृत्वाला जर त्यांनी स्वतःमध्ये काही बदल घडवून आणले तर नक्कीच ते पुढे जातील, अन्यथा अजितदादा देखील राजकारणातून, सत्तेच्या राजकारणातून नक्की नोव्हेअर होतील. अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतो. आपल्या या राज्यात अमुक एखादा डाव्या किंवा उजव्या कुठल्याही विचारसरणीचा असेल, संघाचा असेल, भारतीय जनता पक्षाचा असेल, आप, वंचित, काँग्रेस किंवा कुठल्याही शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, थेट मुस्लिम असेल, बौद्ध समाज असेल, बौद्ध धर्मीय असेल, ख्रिश्चन असेल, लहान असेल, मोठा असेल, श्रीमंत असेल, गरीब असेल, अधिकारी असेल, सामान्य कामगार असेल, आपल्या या राज्यातल्या कान्याकोपऱ्यातला प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंब देवेंद्र फडणवीसांवर आपला नेता, उत्तम नेता, घरंदाज राजकारणी म्हणून ज्याचं त्याचं प्रत्येकाचं या फडणवीसांवर अतोनात अतिशय प्रेम आहे. म्हणजे विरोधासाठी विरोध कदाचित फडणवीसांना करणारे अनेक असतील, पण खाजगीत जेव्हा केव्हा कुठेही कधीही त्यांचा विषय निघतो तेव्हा फडणवीस हे आडनाव आदरानं घेतलं जातं आणि देवेंद्र देवेंद्रजींकडे एक उत्तम, कुशल आणि राष्ट्रप्रेमी नेता म्हणून बघितलं जातं. पण त्याच देवेंद्र फडणवीसांनी या दिवसात केलेली चूक, घेतलेला चुकीचा निर्णय नेमका त्यांना भोवतो आहे. किंबहुना स्वतः फडणवीस आणि संघ भारतीय जनता पक्ष बऱ्यापैकी टीकेचा विषय किंवा मनातून देखील उतरले आहेत. ज्याचं त्याचं प्रत्येकाचं हेच सांगणं की अजित पवार मैत्रीपुरते ठीक होते, पण त्यांना अजिबात महायुतीमध्ये घेण्याची, सामील करून घेण्याची कुठलीही गरज नव्हती, आवश्यकता नव्हती. त्यांच्याशिवाय अगदी सहज निवडणुका जिंकता आल्या असत्या, कुठल्याही कोणत्याही निवडणुकांशी सहज सामना करता आला असता आणि भारतीय जनता पक्ष महायुतीला शंभर टक्के यश मिळविता आलं असतं. पण ती चूक झाली आणि आधी अजितदादांना महायुतीमध्ये घेतलं गेलं. त्यानंतर त्यांचे जे बदमाम बदनाम आणि बदमाश, भ्रष्ट, गुन्हेगार असे नेते होते, सवंगडी होते, आजूबाजूचे होते, त्यातल्या कित्येकांना अनेकांना सत्तेत स्थान देण्यात आलं आणि त्यातल्या बहुतेकांना त्यांनी केलेल्या चुकांपासून संरक्षण देण्यात आलं, त्यांना वाचवण्यात आलं. मित्रांनो, पण तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की फडणवीसांचं अजितदादांवर प्रेम आहे हे अमान्य मीही देखील करत नाही, पण फडणवीसांनी अजितदादांना महायुतीमध्ये सहभागी करून घेतलं, वरून त्यांना सत्ता दिली, मंत्रिमंडळात स्थान दिलं, हा तुमचा आरोप म्हणजे चक्क गैरसमज आहे. फडणवीसांकडून ही चूक अजिबात घडलेली नाही, पण मोठ्या युक्तीनं या घोड चुकीचं खापर नक्कीच त्या फडणवीसांवर फोडण्यात आलं आणि ज्याचा अख्खा दोष संघ आणि भाजपाला देण्यात आला. पण वस्तुस्थिती फार वेगळी आहे. फडणवीसांकडून ही चूक घडलेली नाही.
त्यांना हा या पद्धतीचा निर्णय घेण्यास कोणी नेमकं भाग पाडलं त्यावर तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. किंबहुना फडणवीस नेमक्या आणि नक्की एक नेतृत्व म्हणून कोणासमोर नतमस्तक होतात किंवा कोणाचं ऐकतात हे तुम्हाला सारं नक्की ठाऊक आहे आणि त्यातून ती घडलेली चूक आहे. पण आता ही झालेली मोठी चूक स्वतः फडणवीस यांनाच निस्तरायची आहे. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर आपल्या राज्यातली भार भाजपा आणि स्वतः फडणवीस लोकांच्या मनातून जे उतरले आहेत किंवा रोषाचे ते म्हणजे रोष त्यांच्याकडे ज्या पद्धतीनं ज्या रोषानं बघितलं जातं त्यातून स्वतः फडणवीसांनाच आपणहून बाहेर पडायचं आहे किंवा मी आणि माझं माझा या राज्यातला पक्ष कसा निष्कलंक हे सिद्ध करायचं आहे. आणि मला माहीत आहे की फडणवीस त्यातून देखील जनतेमध्ये वेगळ्या पद्धतीचा नक्की आणि निश्चित विश्वास निर्माण करतील. देवेंद्रजी, तुमच्या श्रेष्ठींना नक्की सांगा की लेडीज बारमध्ये नाचणारी बारबाला तिच्यावर तिथे तिला हवेत तेवढे पैसे फेकून मोकळं व्हायचं असतं आणि बाहेरच्या बाहेर जी काय मजा मारायची असते ते मारून देखील वेगळं व्हायचं असतं. या पद्धतीच्या बारबालेला घरात स्थान द्यायचं नसतं, कुठलंही नातं तिच्या संगतीनं निर्माण करायचं नसतं, जोडायचं नसतं. मी तुम्हाला नेमकं हेच विस्ताराने अधिक नक्की सांगणार आहे, पण हे जे उदाहरण आहे ते नेमकं या दिवसामध्ये बारामतीमध्ये चाललेल्या या राजकीय गोंधळाला तंतोतंत लागू पडतं. किंबहुना तुम्ही इतर कोणाचं काहीही ऐकू नका. अगदी थेट भारतीय जनता पक्षाचा एखादा उमेदवार जर लोकसभेला पराभूत होणार असेल तर तो निकाल देखील मी तुम्हाला आजच सांगून नक्की मोकळा होणार आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जर थेट सांगायचं असेल, उद्याचा निकाल आजच मला सांगायचा असेल तर सुनेत्रा अजित पवार यांचं देऊळ पाण्यात आहे. किंबहुना सुप्रिया सुळे प्रचंड मताधिक्यानं तेथे विजयी ठरू शकतात, कारण वातावरण फार वेगळं आहे. विजय शिवतारे असतील किंवा चंद्रकांत दादा पाटील असतील, राम शिंदे असतील किंवा हर्षवर्धन पाटील, बारामती, बारामतीच्या आसपास आणि अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये असे अनेक प्रभावी नेते आहेत जे महायुतीशी संलग्न आहेत, तरीही ते नेते जेथे अजितदादांचा अजितदादांच्या नेतृत्वाचा प्रश्न आहे तेथे त्यांना कितीही समजावून सांगितलं तरी विरोधात काम करतील असं आज वातावरण विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघात आहे. आणि ही भीती जर घालवायची असेल, पराभव जर टाळायचा असेल तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना बारामती लोकसभा मतदारसंघात अक्षरशः मुक्काम ठोकावा लागेल. ज्याच्याशी त्याच्याशी प्रत्येकाशी अगदी आपणून संपर्क साधून या दोघांना अगदी बेंबीच्या देठापासून सांगावं लागणार आहेत की निदान या क्षणी या निवडणुकीत तरी विशेषतः प्यारा दुश्मन अजित पवारांविषयी गैरसमज दूर करून सुनेत्रा पवारांना निवडून तुम्ही आणायलाच हवं, अन्यथा ही स्वतः फडणवीसांची मोठी वैयक्तिक हानी असेल. किंबहुना शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस हे जे या दिवसात घनघोर राजकीय युद्ध पेटलेलं आहे त्यात फडणवीस पराभूत झाले या पद्धतीचं भविष्यात फडणवीसांना आणि त्यांच्या सख्यांना, त्यांच्या पाठीराख्यांना नक्की डिवसलं जाईल, चिवडलं डिवसलं जाईल, चिडवलं जाईल. त्यासाठी तुम्हा अनेकांचं, प्रत्येकाचं ज्या पद्धतीनं फडणवीसांवर मनापासून प्रेम आहे, तुम्ही सारे मनभेद आणि मतभेद विसरून जर सुनेत्रा पवारांना किंवा त्यांचा प्रचार अगदी मनःपूर्वक केला तरच सुनेत्रा पवार निवडून येण्याचे चान्सेस वाढतील. अन्यथा मी तुम्हाला ते सांगितलंच आहे की सुनेत्रा पवारांचं देऊळ पाण्यात आहे. मित्रांनो, अजितदादा हा विषय इथे संपत नाही. मी पुन्हा त्यावर अनेक बारकावे तुम्हाला सांगणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.